नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ऊसाच्या वावरात आलेलो आहे. तर आपण बघू शकता ऊसाला पाणी चालू आहे आणि पाण्याच्या समोर युरिया दिलेला आहे. साधारणपणे एकरी दोन बॅगा पाण्याच्या पुढं टाकलेल्या आहेत. जसं पाणी भेटेल तसं तसं ते युरिया त्याला पूर्णपणे लागू पडेल. त्याच्या आधी आपण तणनाशक मारलं होतं, तर त्या तणनाशकाचा परिणाम अतिउत्तम रीतीने आलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे तण गेलेले आहे, म्हणजेच युरिया हा त्याला पूर्णपणे लागू पडेल आणि जी काही खते आपण पाण्यातून दिलेली आहे ती पण लागू पडतील. आता ह्या दोनशे पासष्ट जातीच्या ऊसाला ह्या वातावरणात खोडकिडीचा प्रादुर्भाव आढळलेला आहे. तर त्यामध्ये काय होते, ऊस ऊसातील कोंब म्हणजे जो मधला कोंब राहतो तो सुकतोय. बघू शकता अशा पद्धतीने हा ऊसाचा कोंब सुकतोय. त्यामध्ये जर हा ऊसाचा कोंब उपटला काढला ओढून तर अशी खोडकीड दिसते लहान प्रमाणात आळी. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला आता पुढील उपाययोजना करायची आहे. ती उपाययोजना साधारणपणे ही चूळ भरून केली जाईल आणि तसेच आळीचा पण प्रादुर्भाव झालेला आहे. आपण बघू शकता ही जिवंत आळी आम्हाला ऊसाच्या प्लॉटमध्ये सापडलेली आहे. पाणी खाताना ऊसाची पाणी साईडने कुर कुरतडली जातात, त्यामुळे ऊसाची वाढ आणि कोंब याला फरक झालेला दिसतोय. तर याच्या नियंत्रणासाठी आपण चूळ भरणार आहोत. चूळ म्हणजेच काय करणार आहे, एक दोनशे लिटरचा ड्रम घेऊन त्याच्यात कॉराजन साठ मिली, क्लोरोसायपर अडीचशे एम एल अशा पद्धतीने त्याचा चूळ भरणार आहे. म्हणजे जी काय कीड आहे ती पूर्णपणे नाहीशी होईल आणि जो मधून येणारा कोंब आहे तर तो चांगला निघेल व किडीला प्रतिबंध होईल. धन्यवाद.